यशोदाताई गाढ झोपेमध्ये होत्या. अचानक त्यांना जाग आली. तहान लागल्यामुळे त्यांचा जीव कासावीस होत होता. म्हणून त्यांनी त्यांच्या रूममध्ये भरून ठेवलेल्या हंड्यामध्ये हात घालून बघितले तर त्यांच्या हंड्यामध्ये किंचितही पाणी शिल्लक नव्हते. त्यांच्या मनात विचार आला, असं कसं झालं? मी रात्री झोपतानाच पाण्याने हंडा पूर्ण भरून ठेवला होता. मग माझ्या हंड्यामधले सगळे पाणी गेलं कुठे? म्हणून यशोदाताई पाणी घेण्यासाठी त्यांच्या रूमच्या बाहेर आल्या आणि त्यांना प्रचंड तहान लागली होती म्हणून त्या बाहेर येऊन इकडे तिकडे पाहू लागल्या. तेव्हा त्यांचा मुलगा विशाल खूप रागाने आईकडे रोखून पाहत म्हणाला, आई, तुला किती वेळा सांगितले तुझ्या खोलीत शांत बसून राहा, अशी खोलीबाहेर येत जाऊ नकोस, तरी तू अजिबात ऐकत नाहीस. आणि तुझं असं कोणतं महत्त्वाचं काम निघालं होतं की तुला खोलीच्या बाहेर यावं लागलं? तो आपल्या वृद्ध आईवर जोरजोरात ओरडत होता. तेव्हा यशोदाताईंनी अगदी शांतपणे उत्तर दिलं, बाळा, माझ्या हंड्यातलं पाणी संपलं होतं. प्यायला पाणी हवं म्हणून मी बाहेर आले. आणि तसंही त्या खोलीत बसून बसून जीव गुदमरतो माझा, म्हणून विचार केला थोडी ताजी हवा घ्यावी म्हणून बाहेर आली मी. पण तुला काय गरज होती खोलीच्या बाहेर यायची? मला आवाज देऊन सांगायचं ना पाणी द्यायला. अगं आई, तुला माझं बोलणं समजत नाही का? विशाल असं चिडून म्हणाला. अगं, राधिका बाजारातून येतच असेल, तिने तुला बाहेर आलेलं पाहिलं तर ती खूप तमाशा होईल, असं म्हणत त्याने यशोदाताईंना अक्षरशः ओढत त्यांच्या खोलीत नेलं. बिचाऱ्या यशोदाताई खाटेवर जाऊन धपकन आदळल्या आणि त्या घाबरून शून्यात नजर लावून बसल्या. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. त्या आठवू लागल्या तो दिवस जेव्हा विशाल 18 वर्षाचा होता, तेव्हा त्याचा भीषण अपघात झाला होता. 15 दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, पण प्रकृतीत काहीच सुधारणा होत नव्हती. त्याचे वडील यशवंतराव त्याचा जीव वाचवण्यासाठी हात जोडून डॉक्टरांकडे भीक मागत होते, तर कधी वॉर्डबाहेर बसून रडत होते. यशोदाताई मात्र एका कोपऱ्यात उभ्या राहून नर्सची विनवणी करत होत्या, कृपा करून माझ्या मुलाला वाचवा. तेवढ्यात डॉक्टर ICUमधून बाहेर आले आणि यशवंतराव क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या पाठीमागे धावले आणि डॉक्टरांचे पाय धरले. ते रडविल्या आवाजात म्हणाले, डॉक्टर साहेब, काहीही करा, पण माझ्या विशालला वाचवा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. डॉक्टरांनी सुस्कारा टाकत उत्तर दिलं, काका, आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत, पण परिस्थिती गंभीर आहे. लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. एकूण खर्च 5 लाख रुपये येईल. तेव्हा तुम्ही पैशांची व्यवस्था करा. आम्ही लगेच ऑपरेशनला सुरुवात करू.
हे ऐकताच यशवंतरावांची धावपळ सुरू झाली. एकामागोमाग एक अनेक दारं ठोठावली. पण कसेबसे फक्त 2 लाख रुपयांची जुळवाजुळव झाली. त्यांची सगळी धावपळ पाहून त्यांची मुलगी मीनाक्षीने लगेच आपल्या नवऱ्याला फोन केला. जावईबापूंनी एक क्षणही न गमावता उरलेले सगळे पैसे यशवंतरावांच्या हातावर ठेवले. शेवटी डॉक्टरांनी विशालचं यशस्वी ऑपरेशन केलं आणि त्याचा जीव वाचवला. हळूहळू वेळ निघून गेली. मोठ्या कष्टाने यशवंतरावांनी विशालचं इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केलं. अखेर एका मोठ्या कंपनीत विशालला नोकरी देखील लागली. आणि मग एक दिवस विशालने अचानक आम्हाला सांगितलं की माझ्यासोबत काम करणाऱ्या राधिकासोबत मला लग्न करायचं आहे. राधिका तशी दिसायला सुंदर होती आणि बोलायलाही हजरजबाबी. दोन चार भेटीतच दोघांना वाटायला लागलं होतं की ते एकमेकांसाठीच बनले आहेत. पण विशालच्या आईवडिलांना राधिकाचं वागणं अजिबात आवडलं नाही. तिची वागण्या बोलण्याची पद्धत, तिचा घमेंडीपणा सगळंच त्यांना खटकत होतं. आणि दुसरीकडे राधिकाच्या आईवडिलांनी दुसऱ्या जातीतल्या या लग्नाला ठाम नकार दिला होता. पण दोघांनी कोणाचंही ऐकलं नाही. शेवटी घरच्यांच्या नाराजगीमध्येच दोघांचे लग्न झाले आणि मग तेच घडलं ज्याची भीती मनात होती. राधिका एवढी तिखट स्वभावाची होती की घरात सतत वाद व्हायचे. सासू सासऱ्यांसोबत राहणं तिला मान्यच नव्हतं. काही दिवसातच तिने विशालला वेगळं करून भाड्याच्या घरात राहायला नेलं. त्या दिवसानंतर तर विशाल कधीही आईवडिलांना भेटायला आला देखील नाही. त्यांना कित्येकदा आजारपण आलं, पण त्याला कळवूनही तो आला नाही. दिवाळी दसऱ्यालाही तो फोन करत नव्हता. मुलाच्या या अशा वागण्यामुळे यशवंतरावांना जबर धक्का बसला. ते गप्प गप्प राहू लागले. आणि एक दिवस अचानक त्यांच्या छातीत खूप दुखायला लागले आणि ते अचानक खाली कोसळले. यशोदाताईंना क्षणभर काही कळेना. त्या घाबरून त्यांनी ताबडतोब शेजारी राहणाऱ्या रमा आत्याला बोलावलं. दोघींनी कसंबसं त्यांना सावरलं आणि खाटेवरती झोपवलं आणि ताबडतोब डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर आले. डॉक्टरांनी सर्व तपासणी केली आणि डॉक्टर म्हणाले, यशवंतरावांना हृदयविकाराचा झटका आलाय. उपचारात थोडा जरी उशीर झाला असता तर त्यांचा धोका वाढला असता. त्यावेळी यशोदाताईंनी पुन्हा पुन्हा विशालला फोन केला, पण तो त्यावेळी काही ऐकून घेण्याऐवजी उलट आईलाच ओरडत होता. त्यावेळी त्यांच्या मुलीला वडिलांच्या तब्येतीबद्दल कळालं तेव्हा ती एक क्षणाचाही विलंब न लावता नवऱ्यासोबत ताडकन घरी निघून आली.
घरात शिरताच तिने वडिलांना घट्ट कवटाळलं आणि अश्रू आवरत म्हणाली, बाबा, काळजी करू नका. आम्ही तुम्हाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. पण आयुष्यभर आपल्या जावयाच्या उपकाराखाली दबलेल्या यशवंतरावांना हे नको होते. त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि अस्पष्ट आवाजात म्हणाले, मीनाक्षी बाळा, मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही. तू आलीस ना, आता मी लवकर बरा होईल. त्या दिवसापासून मीनाक्षी दिवसरात्र त्यांच्या सेवेत गुंतून गेली. वडिलांना वेळेवर औषधं द्यायची, खाऊ घालायची, त्यांचे पाय दाबत बसायची. बाबांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला तेव्हा ती हसून म्हणाली, बाबा, आम्ही लहान असताना तुम्ही आमच्यासाठी हे सगळं केलं होतं ना? आता माझी वेळ आहे, मला थांबवू नका. तिच्या प्रेमळ स्पर्शाने यशवंतरावांच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्यांनी तिला आशीर्वाद द्यायला हात डोक्यावर ठेवला. पण यशवंतरावांचा तो हात अचानकच खाली पडला आणि हे दृश्य पाहून यशोदाताईंच्या अंगावर काटा आला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्याही खाली जमिनीवर कोसळल्या. तोपर्यंत यशवंतराव सगळ्यांना सोडून कायमचे निघून गेले होते. मीनाक्षी आपल्या मृत वडिलांच्या शरीरावर कोसळली आणि हंबरडा फोडून रडू लागली. घरात शुकशुकाट दाटून आला होता. ज्याच्या भेटीसाठी यशवंतराव जिवंतपणे तडफडले, तोच मुलगा त्यांच्या मृतदेहाला अग्नी देण्यासाठी झटपट हजर झाला. पण त्याच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाचा थोडाही लवलेशही नव्हता. औपचारिकता पूर्ण करताच तो आणि त्याची पत्नी लगेच निघून गेले. यशोदाताई मात्र नवऱ्याच्या निधनाच्या धक्क्याने दिवसेंदिवस अधिकच अशक्त होत होत्या. त्यांना मोठा असा काहीही आजार नव्हता, पण मन शांत नसेल तर शरीर साथ कसं देणार? नवऱ्याच्या पेन्शनच्या तुटपुंज्या रकमेवर त्या दोन वेळच्या जेवणाची आणि औषध पाण्याची तोंडमिळवणी कसेतरी करत होत्या. घराच्या एका छोट्या खोलीत त्या एकट्याच पडून राहत होत्या आणि थरथरत्या हाताने कसंतरी दोन वेळची भाकरी बनवत होत्या. दुसरीकडे त्यांची मुलगी मीनाक्षी आईची नेहमी विचारपूस करत होती. काही दिवस यशोदाताईंसोबत राहून तिला आधार देत होती. पण विशाल आणि राधिकाला आता भीती वाटू लागली होती की आईच्या नावावर असलेले घर बहीण आणि भाऊजी हडपणार तर नाही ना? कारण ते दोघेही आईची खूप काळजी घेतायत, तिला काय हवं नको ते सर्व काही बघतात. या शंकेने विशालने बायकोसह आणि घरातील सगळ्या सामानासह वडिलांच्या घरात मुक्काम हलवला. कारण मात्र थोड्या थाटात कारण मात्र मोठ्या थाटात सांगू लागला की बाबा गेल्यानंतर आम्ही आईला एकटी सोडू शकत नाही. भोळ्याभाबड्या यशोदाताईंना या कावेबाजपणाला सत्य मानलं आणि देवाचे आभार मानले. उशिरा का होईना पण मुलाला सद्बुद्धी आली. पण त्यांच्या मुलाचा आणि सुनेचे खरे हेतू त्यांना ठाऊकच नव्हते. काही दिवसातच राधिकाने संपूर्ण घरावर ताबा मिळवला. यशोदाताईंचे सामान एका छोट्याशा खोलीत टाकलं आणि त्यांना तिथेच राहायला सांगितलं. तेव्हा त्यांच्या मुलीने मीनाक्षीने याला विरोध केला. तेव्हा विशाल आणि त्याच्या बायकोने तिला खूप काही सुनावलं. माहेरी गरजेपेक्षा जास्त ढवळाढवळ करू नकोस तू. स्वतःच्या घराकडे लक्ष दे आणि तिला शिव्याशाप देत घराबाहेर काढलं. यशोदाताईंची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत होती. स्वतःच्या घरातच त्या खूप मजबूर झाल्या होत्या. थंडीचे दिवस सुरू होताच त्यांची तब्येत आणखी खालावली. पण मुलाने आणि सुनेने त्यांच्या उपचारासाठी एक रुपयाही खर्च करण्याची तसदी घेतली नाही. परिणामी त्यांची प्रकृती खूपच ढासळत गेली. अखेर विशालची आत्या रमाताई त्यांची विचारपूस करायला आल्या. वहिनीची ही अशी दयनीय अवस्था पाहून त्या चकित झाल्या. त्याचवेळी विशाल आणि राधिका त्यांच्या खाटेजवळ बसून नाटकी सूर लावू लागले की आईची तब्येत फारच खराब झाली आहे. समजत नाही तिचा जीव कशात अडकला आहे. विशाल एवढी जास्त नाटकी करू लागला की त्याचा गळा भरून आला आणि राधिका त्यावरूनच म्हणाली, खरंच आईचे एवढे हाल होताना पाहवत नाही. त्यापेक्षा देवाने तिला लवकर मरण द्यावे. आणि हे ऐकताच रमाताईंचा म्हणजे त्यांच्या आत्याचा राग अनावर झाला. त्या संतापाने म्हणाल्या, आईच्या मरणाच्या गोष्टी करताय, पण एकदाही तिला डॉक्टरांकडे नेण्याचा विचारही तुम्ही केला नाही. लाज वाटत नाही का तुम्हा दोघांना? त्यांचा एवढा जोरात आवाज ऐकून विशाल दचकला आणि राधिकाचाही चेहरा उतरला. मग रमाताईंनी वेळ न दवडता थेट एका चांगल्या डॉक्टरांना लगेच घरी बोलावलं. योग्य उपचारांमुळे यशोदाताई हळूहळू सावरू लागल्या आणि त्यांची तब्येत पूर्ववत होऊ लागली. पण आता त्या फक्त बाहेरून बऱ्या होत्या, आतून मात्र त्या मातृत्वाच्या वेदनांनी पोखरून निघाल्या होत्या. आपल्या भूतकाळात हरवून गेलेल्या यशोदाताई अचानक वर्तमानात परत आल्या, जेव्हा रमाताईंनी त्यांना हाक मारली, यशोदाताई, तुमच्यासाठी खिचडी आणली आहे, पटकन खाऊन घ्या. तुम्हालाही औषध घ्यायचं आहे ना? त्यावर यशोदाताई म्हणाल्या, नाही रमाबाई, मला भूक नाही. त्या उदास स्वरात म्हणाल्या. त्यावर रमाताई म्हणाल्या, वहिनी, तुम्ही काहीच खाल्लं नाही तर औषध कसं घेणार? आणि औषध नाही घेतलं तर तुम्ही बऱ्या कशा होणार? रमाताईंनी खूप प्रेमाने म्हणाल्या. यशोदाताईंनी खोल श्वास घेतला. काय करायचं बरं बरं होऊन? अगं, शरीराचं दुखणं औषधाने बरं होईल, पण मनावर झालेले घाव मनच आजारी करेल. मग मी कशी बरी होऊ शकते? रमाताईंनी यशोदाताईंच्या डोळ्यात पाहिलं आणि विचारलं, वहिनी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
खूप दिवसांपासून माझ्या मनात होती, पण तुमच्यासमोर बोलायची हिंमत होत नव्हती. रमाबाई, तुम्ही असं का बोलताय? मी कधी तुमचं बोलणं मनावर घेतलं आहे का? यशोदाताई हलकंसं हसत म्हणाल्या, तुम्ही माझ्यासाठी जे केलं ते कदाचित दुसरं कुणीही केलं नसतं. रमाताईंनी थोडा वेळ थांबून कटुसत्य बोलायला सुरुवात केली. वहिनी, तुम्हाला तुमच्या मुलाने आणि सुनेने या छोट्याशा खोलीत ठेवलं आहे आणि तुम्ही मुकाट्याने इथे आलात. कित्येक दिवस झाले ते दोघं तुमची चौकशीसुद्धा करत नाहीत. तुमची सून राधिका तर तुमच्या नातवंडांना तुमच्या जवळही पाठवत नाही. आजारी पडल्यावरही तुमच्यावर उपचार करत नाही. तुम्हाला असं वागवतात जसं कोणी शत्रूही शत्रूला वागवणार नाही. आणि तरीही तुम्ही काहीच बोलत नाही, असं का? रमाताईंच्या शब्दांनी यशोदाताई निरुत्तर झाल्या. दादा इतके आजारी होते तरीही तुमचा मुलगा आणि त्यांची सून विचारपूस करायला आले नाहीत. पण ते गेल्यावर घरावर ताबा घ्यायला मात्र दोघेही लगेच आले. हे ऐकताच यशोदाताईंच्या हृदयाला एक मोठा झटका बसल्यासारखं वाटलं. रमाताई खूप रागाने म्हणाले, हे कसलं नातं आहे जिथे मुलगा आपल्या आईवडिलांच्या उपकारांना विसरतो, वृद्ध आईला अडगळीचं सामान समजतो आणि आईच्या मृत्यूचीच प्रार्थना करतो. वहिनी, सासूसुद्धा आईच असते. आम्ही तर लहानपणापासून असंच ऐकलंय की सासूला आईचं स्थान द्यावं. माझ्या घरी अजूनही सर्वात जास्त महत्त्व मलाच दिलं जातं. कोणीच मला जुन्या सामानासारखं वेगळं करून टाकलं नाही. मग तुम्ही का हे सगळं सहन करताय? यशोदाताईंच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्या हळूच म्हणाल्या, रमाबाई, मुलगा तर आपलाच आहे ना? किती प्रेमाने त्याचं पालनपोषण केलं होतं. मग त्याच्याविरुद्ध मी तक्रार तरी कशी करू? तेव्हा रमाताई म्हणाल्या, जेव्हा नात्यामध्ये स्वार्थ येतो तेव्हा ती नाती खोकळी होतात आणि अशा वेळी आपल्याला तक्रार करण्यापेक्षा स्वतःची ताकद दाखवणं गरजेचं असतं. जेव्हा मुलांना त्यांच्या आईवडिलांचं महत्त्व समजत नाही तेव्हा आईवडिलांचं कर्तव्य असतं की त्यांनी त्यांना योग्य मार्गावर आणावं. त्यासाठी साम, दाम, दंडभेद या चारही नीती वापराव्या लागल्या तरीही काहीही हरकत नाही. त्यांना हे ठणकावून सांगायला हवं की आम्ही म्हातारे झालो आहोत, पण लाचार नाही. रमाताईंच्या या बोलण्याने यशोदाताईंच्या मनावर खोलवर थोडासा परिणाम झाला. रमाताई गेल्यावर यशोदाताई विचारात पडल्या. तसं तर त्यांचं वय खूप जास्त नव्हतं, पण नवऱ्याच्या जाण्याच्या दुःखाने आणि आपल्याच मुलाच्या आणि सुनेच्या अशा कठोर वागणुकीमुळे त्या वेळेअगोदरच वृद्ध होऊन गेल्या होत्या. त्यांना दोन नातवंडं होती, पण त्यांच्यासोबत बसण्याकडे कोणाकडेही वेळ नव्हता. या आजारपणात फक्त रमाताई त्यांना मदत करत होत्या. स्वतःच्या घरात एक अरुंद अडगळीच्या खोलीत त्या एकट्याच पडल्या होत्या.
यशोदाताई मनात या गोष्टीचा विचार करत करत त्यांचा डोळा लागला आणि झोपेतच त्यांना एक आवाज ऐकू आला. अगं यशोदा, तू मालकीण आहेस या घराची. तू लक्ष्मी आहे या घरातील. प्रत्येक वस्तू तू आणली आहेस. आठव किती प्रेमाने तू या घराला सजवलं होतं, असं यशवंतराव म्हणाले. त्यावर त्या म्हणाल्या, बघा बघा ना, माझं घर आता माझंच राहिलं नाही. मला तर या घरात फिरायला पण परवानगी नाही. ताजी हवा घेणे तर सोडा, माझ्या मुलाच्या मनात माझ्या अस्तित्वाचं काही महत्त्वही नाही. यशोदाताई उदास होऊन बोलल्या. रमाताई एकदम बरोबर बोलतात. यशोदा, जेव्हा तुझी कोणी किंमत करत नाही तेव्हा तुझी किंमत त्यांना स्वतःच दाखव. तुझ्या आयुष्याचा नाश करू नकोस. तुला असं पाहून माझ्या आत्म्याला शांती मिळत नाही, असं यशवंतराव सांगत होते. त्यानंतर यशोदाताईंची झोपमोड झाली आणि त्या आजूबाजूला काहीतरी शोधू लागल्या. पण जे शोधत होत्या ते कुठेही नव्हतं. त्यांना अचानक जाणवले की हे एक स्वप्न होतं. त्यानंतर यशोदाताईंमध्ये खूप मोठा बदल झाला. त्यांनी नियमित जेवण आणि औषधं घ्यायला सुरुवात केली आणि काही दिवसातच त्या लवकर बऱ्या झाल्या. वाढत्या वयामुळे शरीरात अशक्तपणा होता, पण त्या चालू फिरू शकत होत्या. एक दिवस यशोदाताई त्या खोलीतून बाहेर आल्या आणि हॉलमध्ये बसल्या. त्यांना पाहून विशाल म्हणाला, आई तू बाहेर का आलीस? तुला काही हवं होतं तर आवाज देऊ शकत होतीस ना? अगं राधिकाने पाहिलं तर तुझ्यावर रागवेल, असं म्हणून विशालने त्यांच्या मनगटाला पकडून त्यांना परत खोलीत पाठवू लागला. त्यावर यशोदाताईंनी त्याचा हात जोरात झटकला आणि रागात म्हणाल्या, का रागवेल ती मला? तिचा काय अधिकार आहे? हे घर माझं आहे आणि माझी मर्जी, मी इथे जे हवे तिथे तिथे जाईल. ती कोण आहे मला घरात फिरू न देणारी? विशाल आईच्या या बदललेल्या रूपाला पाहून आश्चर्यचकित झाला. नेहमी शांत आणि घाबरलेल्या यशोदाताई आज मोठ्या आवाजात बोलत होत्या. तेवढ्यातच राधिकाचा आवाज घराच्या आतून आला, टीव्ही कोणी लावला? तेव्हा त्या म्हणाल्या, टीव्ही या घराच्या मालकिणीने लावला आहे आणि मला वाटत नाही की याबद्दल कोणाला काही म्हणायचं असेल. यशोदाताई ठामपणे म्हणाल्या आणि राधिका कटकट करत बाहेर आली. आई, तुम्ही इथं तुमचं धाडस कसं झालं? तुम्ही सोफ्यावर कसं काय बसलात? थोड्याच वेळात माझी किट्टी पार्टी आहे. माझ्या मैत्रिणी येणार आहेत. त्यामुळे तुम्ही गुपचूप तुमच्या खोलीत परत जा. राधिका चिडून म्हणाली. अजिबात नाही. आज मला टीव्ही बघायचा आहे आणि मी दिवसभर टीव्ही बघणार. तू तुझ्या मैत्रिणींना नाही म्हणून सांग. यशोदाताई ठामपणे म्हणाल्या आणि हसत हसत बसल्या. हे दृश्य पाहून राधिका विचार करू लागली, आईमध्ये एवढा आत्मविश्वास कुठून आला? तुम्ही बघत आहात ना तुमची आई काय बोलत आहे? राधिकाने रागाने आपल्या नवऱ्याकडे पाहून म्हणाली. आता विशाल उदास आवाजात म्हणाला, आई तू तुझ्या खोलीत जाऊन बस. तू ऐकलं नाहीस का, राधिकाची किट्टी पार्टी आहे. हे बघ विशाल, मला माहिती आहे तू तुझ्या बायकोचा गुलाम आहेस, पण हे कधीही विसरू नकोस की हे घर माझं आहे.
यशोदाताई बोलतच होत्या की दारावरची बेल वाजली. दरवाजा उघडला आणि समोर वकील साहेब उभे होते. वकील साहेब तुम्ही? त्यांना आत घेऊन ये. यशोदाताईंचा आवाज ऐकू आला. पण का? विशाल आणि राधिकाने आश्चर्यचकित होऊन विचारले. मला माझे मृत्यूपत्र बनवायचे आहे, यशोदाताई म्हणाल्या. त्यावर विशाल म्हणाला, आई, मी तुझा एकुलता एक मुलगा असल्यामुळे या सगळ्यावर माझाच अधिकार आहे. विशाल थोडा रागाने म्हणाला. त्यावर त्या म्हणाल्या, अरे वा विशाल, तुला अधिकार लक्षात आहे, पण कर्तव्य त्याचं काय? त्यानंतर विशाल म्हणाला, आई, आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतच आहोत. यशोदाताई गप्प राहू शकल्या नाहीत. हो का? आईला एका अडगळीच्या खोलीत ठेवलं आहेस आणि त्यानंतर डोकावूनही पाहायचं नाही की ती जिवंत आहे की मेली. तिला सगळ्यांपासून वेगळं ठेवलं आहेस आणि म्हणतोय की कर्तव्य निभावत आहेस. विशाल, तू तर खूप चांगलं कर्तव्य निभावत आहेस. विशाल, आणि जर मला अशाच प्रकारे राहायचं असेल तर मी एकटी पण राहू शकते. मग मला तुमच्या कर्तव्याची अजिबात गरज नाही. म्हणून मी ठरवलं आहे की पुढच्या महिन्यापासून मी हे घर भाड्याने देणार आहे आणि तुम्ही तुमचं सामान त्या अडगळीच्या खोलीत ठेवा. मी एक खोली माझ्यासाठी ठेवीन आणि बाकी घर भाड्याने देणार आहे. त्याच रकमेने माझा खर्च भागवेल आणि तुला तुझ्या कर्तव्यातून मुक्तता मिळेल. यशोदाताई अजून बोलणारच होत्या की तेवढ्यात विशाल आणि राधिका दोघेही पटकन यशोदाताईंच्या पायाजवळ येऊन बसले. त्या आईच्या पायाजवळ जाऊन, ज्या आईशी कितीतरी दिवस बोलले नव्हते, आई, तू असं करू नकोस. आम्ही त्या अडगळीच्या खोलीत कसं राहू शकतो? मी माझ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर आहे. मला भेटायला मोठे मोठे लोक येतात आणि राधिकाच्या मैत्रिणीही येतात. जर लोकांनी आम्हाला त्या अडगळीच्या खोलीत पाहिलं तर आमची काय इज्जत राहील? तू हा विचार कर. आमच्याबरोबर तुझी नातवंड राहतात, त्यांचा अभ्यास तर होणारच नाही. विशाल हात जोडून म्हणाला. अरे वा, काय छान बोलतोस तू. जेव्हा तुझी आई तिथे राहत होती तेव्हा कोणताही त्रास नव्हता आणि आता जेव्हा तुला स्वतःला राहायचं आहे तेव्हा आता तुला त्रास होऊ लागला. आणि कोणती नातवंड? तुझ्यांना तू माझ्या जवळही पाठवत नव्हता. मी का त्यांच्याबद्दल विचार करू? यशोदाताई यांच्या हृदयामधून पूर्ण भडास बाहेर काढत होत्या. त्या म्हणाल्या, मी आता ठरवलं आहे, त्यामुळे आता यामध्ये काहीच बदल होणार नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर भाड्याने देणार आणि माझ्यानंतर या घरावर फक्त माझ्या मुलीचा आणि जावयाचा अधिकार असेल. तेच योग्य हकदार आहेत. त्यांनी प्रत्येक पावलावर आमची साथ दिली आहे. कारण नालायका, तू तर तुझ्या बायकोच्या गुलामगिरीत तुच्छ होऊन तुझ्या बहिणीशी नातं तोडलंस. तुझ्या बहिणीनेच तुला जीवनदान दिलं होतं. तुझा मोठा अपघात झाला होता तेव्हा आणि तुझ्या उपचारांसाठी लाखो रुपये लागले होते. त्यावेळेस तुझ्या बहिणीने आणि भाऊजींनीच कोणत्याही स्वार्थाची भावना न ठेवता तुझ्या बाबांच्या हातावर सर्व पैसे ठेवले होते आणि तू त्यांचे कसे उपकार फेडलेस?
यशोदाताईंचा आवाज थोडा मोठा झाला. मुलगा आणि त्यांची सून शांततेने मान खाली घालून ऐकत होते. तुझ्या बाबांना त्यांच्या शेवटच्या क्षणी तुला भेटायचं होतं. नातवंडांचं तोंड एकदा पाहायचं होतं. पण तू तुझ्या बायकोच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होता की तुझं घर, तुझं कुटुंब, तुझ्या बाबांच्या इच्छाही तुझ्या नजरेतून गायब झाल्या. आई, आम्हाला माफ कर. खरंच आम्ही स्वार्थामध्ये खूप आंधळे झालो होतो, जे या घराच्या मालकिणीचा अपमान केला. पण आम्हाला आमच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस. राधिका हात जोडून म्हणाली, ठीक आहे, फक्त म्हणण्यासाठी नाही तर मुलाचं आणि सुनेचं तुम्ही कोणतं कर्तव्य पूर्ण केलं नाही. फक्त एक नावापुरतंच नातं आहे तुमचं. तुम्ही काहीच कर्तव्य पार पाडलं नाही तरी मी एक आई आहे. मी कधीच तुम्हाला वेगळं मानलं नाही. फक्त या नात्यासाठीच मी तुम्हाला एक संधी देत आहे. मी आता तुम्हाला दोन खोल्या देणार आहे, पण वरचा मजला आता मी भाड्याने देणार आहे, कारण मला पण पैसे हवे आहेत. आता मी तुमच्यासमोर हात पसरणार नाही. हे ऐकून राधिका चकित होऊन म्हणाली, आई, फक्त दोन खोल्या? त्यावर यशोदाताई ठाम आवाजात म्हणाल्या, एक तुझ्यासाठी आणि एक मुलांसाठी. आणि ती अडगळीची खोली जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती पण तुमच्यासाठी आहे. यापेक्षा अधिक मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही. तुम्हाला स्वीकारायचं असल्यास राहा, नाहीतर दरवाजे खुले आहेत तुमच्यासाठी, भाड्याच्या घरात जाऊन राहा. यशोदाताईंच्या या कठोर निर्णयामुळे त्या स्वतः देखील आतून खूप तुटल्या होत्या. पण याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा कोणताच मार्ग नव्हता. नाही नाही, आम्ही दोन खोल्यातच राहू. जर जास्त गरज भासली तर अडगळीची खोली दुरुस्त करून घेतो. राधिकाच्या बोलण्यामध्ये यशोदाताईंनी मोठ्या आवाजात थांबवलं आणि हो, माझ्या मुलीला जेव्हा हवं असेल आणि कितीही दिवस माझ्या घरात राहायचं असेल ती राहू शकते. आणि मला तुमच्याकडून जर एकदाही अपेक्षाभंग झाला तर मी निर्णय बदलण्यासाठी एक क्षणही वेळ लावणार नाही. आज यशोदाताईंचं हे रूप पाहून राधिकाला काही बोलायचं धाडसच झालं नाही आणि तिने आपल्या मैत्रिणींना फोन करून किट्टी पार्टी रद्द केली होती. काही दिवसातच यशोदाताईंनी वरचा मजला भाड्याने दिला आणि त्याचबरोबर आपले मृत्यूपत्रही बनवले, ज्यामध्ये घराचा अर्धा भाग त्यांच्या मुलाच्या नावावर आणि अर्धा भाग त्यांच्या मुलीच्या आणि जावयाच्या नावावर केला. तेच हकदार होते जे खरंच त्यांची काळजी घेत होते. हे सर्व करत असताना मृत्यूपत्राची माहिती मुलाला आणि सुनेला लागू दिली नाही. आणि आता यशोदाताई खूप आत्मविश्वासाने आणि शांतपणे परिपूर्ण जीवन जगत होत्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, यशोदाताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.